नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार आहे की सायली ही सुखरूप घरी आलेली असते. तिच्या जीवावरचे संकट तर टळलेले असते, परंतु सायलीने प्रियाला धमकावलेले असते की जर प्रिया तू तुझे कारस्थान थांबवले नाही तर मी तुला जबरदस्त शिक्षा देईनच, परंतु ती शिक्षा कायम तुझ्या आठवणीत राहील. त्यामुळे आत्ता मात्र मी तुला माफ केले, परंतु यानंतर तू जर काही कारस्थान केले आणि तू मला जीवाला धोका निर्माण करण्याचे असे काहीतरी वागलीस तर मी तुला नाही सोडू शकत आणि तू आमच्या घरातील कोणालाही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर माझ्याशी तुझी गाठ आहे हे लक्षात ठेव. प्रिया मात्र घाबरलेली असते, कारण तिला असे वाटत असते की आता प्रतिमा आत्याला मीच घराच्या बाहेर पाठवले हे प्रतिमा आत्याने तर सर्वांसमोर सांगितले, परंतु आता सायलीला मात्र नक्की माझ्यावर संशय तर आलाच असणार आहे. घरातील सर्वांना तर मी कारण देऊन गंडवले, परंतु सायली मात्र काहीही फसवण्याजोगी नाही. ती नक्की काहीतरी विचार करेल आणि हे सर्व कारस्थान प्रियाचेच असणार हे तिच्या नक्की लक्षात येईल, म्हणून ती थोडीशी घाबरलेली असते आणि सायलीने तिला जिन्यावरून ढकलण्याची सुद्धा धमकी दिलेली असते. परंतु सायली ही प्रियासारखी नाही, म्हणजे जसे प्रिया सायलीबरोबर वागते तसे सायली तिच्याबरोबर नाही वागू शकत, कारण प्रियाने आजपर्यंत खूप काही गुन्हे केलेले आहे आणि त्या प्रत्येक गुन्ह्याला सायली आत्तापर्यंत माफ करत आलेली आहे. परंतु अर्जुनने सायलीपासून हे लपून ठेवले होते की प्रतिमा आत्यावर हल्ला झालेला होता आणि त्या हल्ल्यात प्रतिमा आत्याला आम्ही त्या संकटातून वाचून हॉस्पिटलला आणले होते हे सायलीला काही सांगितलेले नसते. परंतु सायलीला हे रविराज काकांकडून कळते की प्रतिमाच्या जीवाला धोका होता आणि दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये प्रतिमावर कोणीतरी हल्ला केला होता. तेव्हा रविराज हे अर्जुनला म्हणत असतं की आता मला त्या गोष्टीचा शोध घ्यावाच लागेल की नक्की काय आहे ते आणि प्रतिमाच्या जीवावर अशी कोणती व्यक्ती उठलेली आहे. म्हणजे लहानपणी तन्वी लहान होती तेव्हा जो अपघात 22 वर्षापूर्वी घडलेला होता तेव्हा नक्की काहीतरी या अपघाताचा आणि प्रतिमाच्या हल्ल्याचा काहीतरी एक सारखाच हेतू मात्र एकच असणार आहे. म्हणजे नक्की प्रतिमाच्या जीवाला आत्तासुद्धा धोका आहे आणि आमच्यासुद्धा, कारण तेव्हा आम्हाला मारण्याचा प्रयत्न कोणी केला होता, आमचा ॲक्सिडेंट घडवला होता हे त्या ड्रायव्हरने सुद्धा मला सांगण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्या ड्रायव्हरला सुद्धा कोणीतरी जीवे मारण्याची धमकी देऊन त्यालासुद्धा मारले गेले होते. परंतु नक्की यामागे कुणाचा हात आहे तर अर्जुनला असे वाटत असते की नक्की यामागे महिपतचा हात असणार, महिपतच हे सर्व कारस्थान करत असणार हे अर्जुनने ओळखलेले असते. कारण सायलीवर जो हल्ला झालेला असतो तो सुद्धा प्राणघातक आणि सायलीवर आत्तापर्यंत 2 असे प्राणघातक हल्ले झाले आणि प्रतिमा आत्यावर सुद्धा हे हल्ले करण्यात आले. म्हणजे नक्की हे सर्व काही एकाच गोष्टीची निगडीत आहे, पण सायलीवर असा हल्ला का करतात ते माहिती नव्हते. तेव्हा रविराज आणि अर्जुन ते शोधण्याचा प्रयत्न तर करतात, परंतु इकडे मात्र सायलीला अर्जुनचे प्रेम समजलेले असते, कारण आत्तापर्यंत अर्जुन त्याच्या मनामध्ये सायलीविषयी प्रेम आहे हे लपवत होता. परंतु आता सायलीला असे वाटत असते की एक माणुसकी म्हणून ते माझ्याशी असे वागतात, परंतु अर्जुन तिच्यासाठी डोळ्यात जे पाणी त्याने आणलेले असते तर त्या पाणी आल्यामुळे सायलीला समजते की अर्जुन सर तिच्यावर खरंच प्रेम करतात आणि ती तर मनातून अर्जुन सरावर प्रेम तर करतच असते, परंतु एकमेकांना दोघेही दाखवत नसतात. परंतु एका भयानक सत्याने एकमेकांना सायली ही त्याची लहानपणीची मैत्रीण तन्वी आहे ही सिद्ध झालेली असते. अर्जुन म्हणून खूप खुश असतो आणि प्रतिमा आत्या कुसुम ह्या घरातील सर्व काही अर्जुन आणि सायलीचे प्रेम बघून तर खूपच खुश असतात. पूर्णाई आजी तर अगोदर सायलीवर खूपच खुश झालेली असते, त्यामुळे आता पूर्णाई आजी म्हणत असते की या घरात आत्तापर्यंत सायलीवर अनेक संकटे आले आणि सायलीने आत्तापर्यंत त्याचा सामना करून सायली सुखरूप या घरात परत आली, म्हणजे देवसुद्धा आपला सायलीच्या पाठीशी आहे. नक्कीच सायलीची ही सर्वांची पुण्याई तिच्या कामी येते. मग आता माझ्या अर्जुनला आणि सायलीला मी वेगळे करण्याचा तर प्रयत्न केला होता, कारण सायली या अगोदर मला पसंत नव्हती, परंतु आता मात्र सायलीने माझे मन तर जिंकून घेतले. प्रतिमाला सुद्धा घरात घेऊन आली आणि या घरासाठी सायली वाटेल ते करत असते, परंतु मी कायम तन्वीची साथ देत आले आणि सायलीला कायम मी दोषी ठरवत आले, परंतु सायलीने माझे डोळे तर उघडले, परंतु आता या घरात मला सायलीला सुनेचा मान तर द्यायचाच, कारण कल्पनाने तर सायलीला प्रेमाने आपली मुलगी मानलेच होते, परंतु नातसून म्हणून मी कधीही सायलीचे कौतुक केलेले नाही. त्यामुळे आता खरंच मला त्या गोष्टीची उणीव भरून काढायची म्हणून पूर्णाई आजीने एक घरातल्या सर्वांसमोर खूप मोठा निर्णय घेतलेला असतो आणि तिला गणपती बाप्पांच्या उत्सवात एक खूप मोठी असे सत्यसुद्धा सर्वांच्या समोर आलेले असते. प्रतिमाला सुद्धा काही आठवण्याचा प्रयत्न या दिवसात होणार असतो, कारण जी सांजेची पोळी असते तर सायली खूप प्रेमाने सांजेची पोळी ही गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी बनवते आणि जी जास्वंदाची फुले असते ती प्रतिमा अगोदर सायली गणपती बाप्पांच्या पूजेला घेऊन येते. तेव्हा प्रतिमा आत्याला एक कळत नाही की सायलीने मला जेव्हा ती शुद्धीवर आली होती तर आई म्हणून तिने मला दोनदा आवाज दिला होता, हाक मारली होती आणि तेव्हा मला असे का वाटत असते की या मुलीशी नक्की आपले काहीतरी नाते आहे आणि योगायोगाने आपण तिच्याशी का निगडीत, तिच्याशी इतके जिव्हाळ्यासारखं का वागतो आणि ती प्रिया ती तर आपल्याला आपल्या मुलीसारखी वाटतच नाही, मग ती सारखी मला आई आई का करत असेल. परंतु सायलीबद्दल आपल्याला प्रेम आणि जिव्हाळा वाटतो, परंतु आता प्रतिमाला खात्री पडलेली असते की माझे जे काही गुण आहे ते सायलीमध्येच आहे. म्हणजे आता गणपती बाप्पांच्या नैवेद्याची ती सांजेची पोळी, जास्वंदाची फुले हे सर्व काही सायली किती आनंदाने करते ते बघून तर प्रतिमाला पूर्णपणे खात्री झालेली असते. आणि त्याच वेळेस सायली ही गणपती बाप्पांसमोर रांगोळी काढत असताना प्रतिमाने सायलीच्या पायावर ते तुळशीपत्र बघितलेले असते, तेव्हा प्रतिमाला सर्व काही आठवते आणि तुळशीपत्र बघितल्यानंतर तिचे पूर्णपणे खात्री होते की आपली जी छोटी तन्वी होती तिच्या पायावर सुद्धा तुळशीपत्र होते. म्हणजे प्रतिमाला तेव्हा आठवण्याचं पूर्णपणे हा मदत होत असते. तिला सर्व काही आठवत असते की नक्की हीच सायली आपली मुलगी आहे, म्हणून तिची पूर्णपणे खात्री पटलेली असते. घरातसुद्धा सर्वांना वाटत असते की अर्जुन सायली एकमेकावर किती प्रेम करतात. मग आता हे प्रेम तर त्याचे रूपांतर एकतर त्यांनी दोघांनी त्यांच्या मनाने हे लग्न केले होते, परंतु आता त्यांचे लग्न ह्या सुभेदारांच्या घरामध्ये थाटामाटात तर व्हायलाच हवे असे पूर्णाईने ठरवलेले असते. म्हणून पूर्णाई पुन्हा सायली आणि अर्जुनच्या लग्नाचा बार उडवण्याचं ठरवते. कारण आत्तापर्यंत सायलीचे कौतुक तर आपण केलेच तिच्या गुणामुळे, परंतु तिचे तर या घरात कोणतीही हौस झालेली नाही आणि आता तिची पूर्ण या घरातील हौस मी पूर्ण करणार एक नातसून म्हणून, म्हणजे माझी मुलगी म्हणून. आणि पूर्णाईची सुद्धा आता खात्री पटलेली असते की सायली हीच माझी तन्वी आहे, कारण प्रियाने प्रत्येक वेळोवेळी दाखवून दिलेले असते की ती काही ना काही चुका करून पूर्णाईच्या मनातून तर उतरत असते. म्हणून पूर्णाई कायम प्रियाचा रागराग करत असते आणि एका भयानक सत्याने शेवटी रविराज हा सर्वांसमोर सांगण्यासाठी आलेला असतो की सायली हीच आपली तन्वी आहे आणि प्रियाने आपल्याला खूप मोठा धोका दिला. तेव्हा पूर्णाईने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो की ती म्हणत असते की आता तेव्हा थाटामाटात ती अर्जुनचे लग्न करण्याचे ठरवते. सायली अर्जुन तर खूपच खुश असतात आणि पूर्णाई आजीने सायलीला पूर्णपणे सर्व हक्क देऊन या घरची सुभेदारांची सून बनवलेली असते. आणि जे आत्तापर्यंत लग्न थाटामाटात झालेले नाही तेच लग्न ती अर्जुन आणि सायलीचे थाटामाटात करण्याचे ठरवते. तेव्हा आता अर्जुन आणि सायलीचे या घरामध्ये थाटामाटात कसे लग्न पार पडते ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.